आईपण. आई आई, काय झालं ग? पाचवीतली शिवाली काहीशी काळजीत तिच्या आईला हाक मारत आली. काय ग शिवा, काय झालं तुला? आई काळजीने म्हणाली, अगं हे सा सावत्र काय असतं ग? काय सावत्र? पहिल्यांदाच असं काहीसं विचारल्याने तिची आई चिंतेत झाली होती. अगं ती माझ्या वर्गात ती प्रिया आहे ना, ती हुशार मुलगी ग. हो, काय झालं तिचं? अगं तिची आई मागच्या वर्षी देवाकडे गेली आणि देवबाप्पाने तिच्यासाठी दुसरी आई पाठवली. मग? पण आई ती चांगली नाही. खेळता खेळता शिवानी आईला प्रियाविषयी बोलू लागली. ती तिच्या आधीच्या आईसारखं तिला जेवण नाही देत ना तिचं काही काम करते. उलट तिला खूप काम सांगते. शिवानीची आई लहानशा शिवानीकडे केविलवाण्या नजरेने बघत होती. आता जीवन मरण तर तिच्या हातात नव्हतं, पण जेवण नक्कीच तिच्या आईच्या हातात होतं. उद्या प्रियाला घरी जेवायला बोलव हा आपल्या. बरं. छोटी शिवानी सावत्र काय हे विसरलीच होती. आईनेही पुन्हा आठवण करून नाही दिली. शाळा तशी घराजवळच होती. मधली सुट्टी शिवानी प्रियाला घेऊन घरी आली. लहानशी छोटीशी प्रिया घरी आली. आईने तिला हातपाय धुवायला लावले आणि ताटावर बसवलं. तिने आपल्याजवळ तिला बसवलं आणि हाताने भरवलं. तसं प्रियाला रडायलाही आलं. ती रडली. प्रिया, काकी माझी मम्मी कधी येणार? नवीन मम्मी नको मला. ती मला ओरडते, मारते, पण जेवण पण नाही बनवत. शिवानीची आई तिच्याकडे बघतच होती. तशी ती प्रियाला तिच्या आईला आधीपासूनच ओळखत होती. खूप गोड अशी प्रिया तेव्हा गुटगुटीत होती. आता बघितलं तर प्रिया खूप बारीक झालेली, खूप अशक्त दिसत होती. तिला बघून आईला खूप वाईट वाटलं. बालवर्गापासून सोबत शिवानीच्या सोबत असणाऱ्या प्रियाची हालात आईला काळजीत टाकत होती. काय झालं प्रिया? काकी हे मी घेऊन जाऊ? उद्या खाईल सुट्टीत. बाळा, तुझ्यासाठी रोज डब्बा मी पाठवत जाईल. हा, तू पोटभर जेव ये. ती एवढीशी पोरं खुश झाली होती.
प्रिया, काकी, हे सगळं कधी संपेल? आई, बाळा, एक दिवस हे सगळं ठीक असेल. तू नको काळजी करूस. तू जेव्हा मोठी असणार, तुझ्या हातात असेल सगळं, तेव्हा तुला नाही कोणाची गरज असणार. तू खूप खूप मोठी असणार तेव्हा. पोरीला काही कळू वा ना कळो, पण आई मात्र शांतपणे बोलून गेली. पण प्रियाला कळालं, हेच तर असतं आईपण. हसत खेळत दोन्ही पोरी शाळेत गेल्या. धन्यवाद.